Shri Datta Jai Datta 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 Shri Datta Jai Datta.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर का आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, जास्तीत जास्त लोकांसोबत व्हिडिओ जरूर शेअर करा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण विषयाकडे वळूयाच, पण तत्पूर्वी काही गोष्टी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो. मी इकडे तुम्हाला कुठलाही उपाय, सेवा, तोडगे देण्यासाठी अजिबात नाही आहे. हे उपाय, सेवा, तोडगे देण्यासाठी असंख्य लोक आज यूट्यूबवरती आहेत. मला त्याच्यातला भाग होण्यात काहीही रस नाही आहे. दररोजचे तुम्हाला नवनवीन लक्ष्मीप्राप्तीचे उपाय मिळतात आणि तुम्ही ते करताय, मला काही म्हणणं नाही. पण तुम्हाला एक शुद्ध उपासना मिळावी म्हणून आजचा हा व्हिडिओ. मार्गशीर्ष मासाला सुरुवात झालेली आहे. या मार्गशीर्ष मासाला अग्रहायण म्हणून देखील संबोधलं जातं. हा मार्गशीर्ष मास प्रत्येक दत्तभक्तांसाठी आणि श्री उपासकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष म्हटला की एक वेगळंच चैतन्य, एक वेगळाच आनंद, एक वेगळीच ऊर्जा, जल्लोष, उत्साह, प्रसन्नता, ऊर्जा अशी जाणवत असते. हा मार्गशीर्ष मास आहेच तेवढा खास, कारण की ह्याच मासामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि जानकी मातेचा विवाह सोहळा संपन्न झालेला. ह्याच मासामध्ये महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केलं जातं. ह्याच मासामध्ये गीता जयंती देखील आहे. ह्याच मासामध्ये अन्नपूर्णा जन्मोत्सव देखील आहे. आणि ह्याच मासामध्ये आपल्या सगळ्यांचा आवडता असा दिवस, दत्तभक्तांसाठी जणू ती दिवाळी, जणू तो दसरा, ते म्हणजे दत्त जन्मोत्सव. आता ह्याच मार्गशीर्ष मासामध्ये प्रत्येक दत्तभक्त वीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये गुरूचरित्र सप्ताह करणार आहेत. पण ज्यांना ते शक्य नाही किंवा ज्यांना पूर्ण मार्गशीर्ष मास उपासना करायची त्यांनी काय करावं, त्यांनी कशी उपासना करावी हे थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो. दिवसातले वीस ते तीस मिनिटं फक्त आपल्याला त्याला डेडिकेट करायचे आहेत, इतकीच गोष्ट आहे. तर बऱ्याच साधकांचे प्रश्न असतात, आमचं लग्न होत नाही, मुलं बाळं होत नाहीत, किंवा लग्न झालं तरी ते टिकत नाही, भांडणं होतात, आमच्या मनोकामना पूर्ण होत नाही आहेत, इतर बऱ्याच गोष्टी असतात.
त्याची पूर्तता कशी होईल, त्याच्यासाठी एक सोपी उपासना घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलो. पण व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका, कारण की शेवटी मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे. तर हे जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्यावर एक रामबाण उपाय घेऊन मी तुम्हा सगळ्यांच्या समोर आलेलो आहे, ते म्हणजे गुरूचरित्र. आता श्रीमद गुरूचरित्र ह्याच्यावर आपण भविष्यात बोलणार आहोत, पुढचे व्हिडिओज येतच आहेत तुमच्या सर्वांसाठी. श्री गुरूचरित्र ह्याचे चरित्र नायक आणि चरित्रकार हे नामधारक आणि सिद्ध सरस्वती आहेत. या दोघांच्या संभाषणातून श्रीमद गुरुचरित्राची रचना झालेली. चरित्रकार नामधारक हे श्रेष्ठच, परंतु चरित्र नायक सिद्ध सरस्वती हे त्याहून श्रेष्ठ. काय ती ऊर्जा असेल आणि त्या ऊर्जेतून तयार झालंय श्रीमद गुरूचरित्र. त्याच्यात चरित्र नायक स्वतः सांगतात की गुरूचरित्र म्हणजे कामधेनू जाण. कामधेनू अर्थात इच्छा प्रकट करताच त्याची पूर्तता झालेली असते, असं श्रीमद गुरूचरित्र आहे. तर ह्याच गुरुचरित्रामधली आपल्याला एक उपासना करायची. गुरुचरित्रामधील तेविसाव्या अध्यायातली बावीसावी आणि तेविसावी ओवी इकडे फ्लॅश होईलच, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील ती ओवी मिळेल. हा साक्षात सिद्ध मंत्र आहे. मी तुम्हाला म्हणून दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थ समजवतो. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायण, वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी, ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणीती, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. अवतार येती आणि जाती तैसी नोहे दत्तमूर्ती हे संक्षिप्त गुरुचरित्रात सांगितलेलं आहे. अवतार आले, त्यांनी त्यांचं कार्य केलं आणि त्याची समाप्ती केली. प्रभू श्री रामचंद्र आले त्रेतायुगामध्ये, रावणाचा वध केला आणि अवतार समाप्ती केली. त्यानंतर द्वापारात श्रीकृष्ण आले, अवतार कार्य केलं, कंसाचा वध केला. जी पण कर्म फेडायची होती ती कर्म फेडली आणि त्याच्यानंतर अवतार समाप्ती केली. तैसी नोहे दत्तमूर्ती. दत्तमूर्ती तशी नाही आहे. प्रभू श्री दत्तात्रेयांचा कृतयुगामध्ये अर्थात सत्ययुगामध्ये जन्म झालेला आहे आणि ते अविरत कार्य करतात. महाराज सत्ययुगातही होते, त्रेतामध्ये देखील होते, द्वापारात देखील होते आणि कलियुगात देखील ते अविरत संचार करतात. महाभारतामध्ये प्रभू श्री दत्तात्रेयांचा उल्लेख आढळतो. महाराज हे अविरत कार्य करतायत. महाराजांचा संचार हा सर्वत्र आहे. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा. संक्षिप्त गुरुचरित्रात एक ओवी आहे, स्वये कष्टे विश्वंभर. विश्वंभर अर्थात तो परमात्मा, त्यांनी स्वतः कष्ट घेऊन या मृत्यू लोकामध्ये अवतार कार्यास प्रारंभ केलेला आहे. का? प्रत्येक जो अवतार झाला त्यांनी कोणाचा ना कोणाचा वध केलेला आहे. श्री रामचंद्रांनी रावणाचा उद्धार केला, श्रीकृष्णाने कंसाचा उद्धार केला, पुतना राक्षसिणीचा उद्धार केला. परंतु दत्तात्रेय महाराजांनी काय केलं? कोणाचा वध नाही केला. त्यांचा अवतार कार्य कशासाठी झालं? तर लोककल्याणार्थ, उद्धार करण्याहेतू.
आपले आत जे शत्रू आहेत त्यांचा संहार करण्याहेतू. सर्व गोष्टींसाठी महाराजांनी अवतार कार्यास प्रारंभ केलेला आहे. लोक उद्धार करण्यासाठी, आत्मसाक्षात्काराची अनुभूती मानवांना घडविण्यासाठी महाराजांचा अवतार झालेला आहे. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी. जी जी भक्तांची इच्छा असेल, जी जी वासना असेल, जी जी कामना असेल त्याची पूर्तता हे महाराज करतात. वासना जैसी, जैशी नाही जैसी आहे. उच्चार जे आहेत ते स्पष्ट करा, त्याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळेल. वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी. ती इच्छा पूर्ण करून भक्तास ते संतुष्ट करतात, ते तृप्त करतात, ते आनंद देतात. आता इकडे ऐशी आहे, ऐसी नाही. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणीती. वेदात, पुराणात, वाखाणात ही तुझी ख्याती सांगितलेली, ब्रीद ख्याती सांगितलेली. आपण जशी टॅगलाईन म्हणतो, ब्रीद ह्याला इंग्लिश शब्द जो आहे तो म्हणजे टॅगलाईन, आणि ख्याती जी आहे त्याचा मूळ अर्थ जो आहे तो म्हणजे प्रत्यय. असा प्रत्यय तू भक्तांना देतोस, असा जो उल्लेख आहे तो वेदांमध्ये आहे, पुराणांमध्ये आहे, वाखाणांमध्ये आहे, हे सांगितलेलं आहे. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणीती, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. हे भक्तवत्सला, हे भक्त कृपाळू, हे कृपा सिंधू, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. माझ्या विनंतीचा स्वीकार कर, माझी इच्छा, माझी कामना, माझी वासना पूर्ण कर, अशी प्रार्थना आपण ह्या ओवीतनं गुरूंना करत असतो. तर आता ह्या ओवीचं पठण प्रत्येक दत्तभक्ताने या संपूर्ण मार्गशीर्ष मासामध्ये करायचं. मग आता किती वेळा करायचं, ह्याला नियम काय? नियम तसे काहीच नाही आहेत. नियम फक्त इतकेच की शुचिर्भूत राहून स्नान आदी करून आपल्याला ह्याचं पठण करायचंय. देवासमोर दिवा लावावा, धूप प्रज्वलित करावा, खाली आसन घ्यावा आणि शांतपणे देवासमोर बसून या ओवीचा यथाशक्ती यथाभक्ती पाठ करावा. अकरा वेळा, एकवीस वेळा, बावन्न वेळा, एकशे आठ वेळा तुमच्यानुसार. तीस सेकंदाहून देखील कमी वेळ लागतो एक वेळा ओवी म्हणायला. अगदी नाभीपासनं उच्चार येऊ देत, ती कळकळ जाणवू दे, ती आस लागू दे, तेव्हा जाऊन महाराज नक्की तुमचं ऐकतील. फक्त रजस्वला धर्म, सोयर, सुतक ह्या पिरियडमध्ये या ओवीचं पठण करू नये. अपवित्र ठिकाणी या ओवीचा उच्चार करू नये, कारण की साक्षात हा सिद्ध मंत्र आहे. गुरूचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि त्याच्यात आलेली प्रत्येक ओवी ही सिद्ध मंत्र आहे. त्यामुळे थोडीशी काळजी राखावी एवढीच इच्छा. तर महाराजांकडे काय मागावं? संत मंडळी सांगतात महाराजांकडे काय मागावं? महाराजांकडे मागावं, महाराज बाकी सगळं तुम्ही मला देताय, पण महाराज माझ्या झोळीमध्ये मला तुम्ही भक्तीचं दान द्या, मला तुम्ही भक्ती द्या. कारण की जोपर्यंत आपल्याकडे भक्ती नाही आहे तोपर्यंत आपण महाराजांच्या प्रती एक नातं नाही जोडू शकत, आपण महाराजांच्या समीप नाही जाऊ शकत. आणि आपल्यामध्ये आणि महाराजांच्यामध्ये जर का लॉंग टर्मसाठी जर का एक रिलेशनशिप, एक नातं जर का जोडायचं असेल, तयार करायचं असेल, तर जो मार्ग आहे तो म्हणजे भक्ती. तो मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. आपल्याला महाराजांच्या जवळ जायचं आहे. आपण जर का एक पाऊल उचललं तर महाराज शंभर पावलं उचलतील. पण आपण ह्या डोंगरावरती उभे आहोत आणि महाराज त्या डोंगरावरती उभे आहेत आणि मध्ये जी आहे ती म्हणजे फक्त खोल दरी आहे. आणि आपल्याला महाराजांच्या प्रती एक पाऊल उचलायचं आहे, पण जाणार कसं? पाऊल ठेवायला जागाच नाहीये. मग आपल्याला काय करावं लागेल तर भक्तीचा पूल बांधावा लागेल, भक्तीचा एक मार्ग बांधावा लागेल. आता झाली पंचायत. मार्ग बांधायचा म्हणजे इकडे सिमेंट आली, वाळू आली, त्याच्यानंतर विटा आल्या, आणायच्या कुठून? परत महाराजांकडे दान मागायचं, महाराज भक्तीचं दान द्या, भक्ती टाका पदरामध्ये, दानामध्ये मला भक्ती द्या महाराज. महाराज देतील. बांधायचा पूल आणि महाराजांच्या प्रती एक पाऊल उचलायचं. महाराज तुम्हाला जवळ घेतल्याशिवाय राहणार नाहीत. भगवंताकडे सगळ्यात आधी काय मागावं तर भक्ती मागावी आणि भक्तीनंतर तुमच्या वासना ज्या आहेत त्याची पूर्तता करण्यासाठी प्रार्थना करावी. पण गमतीचा भाग असा की भक्ती मागितल्यानंतर ती वासनापूर्ती झाली काय आणि नाही झाली काय त्याचं काही भानच उरत नाही. कारण की जो व्यक्ती भक्ती रस चाखतो, त्याचा आनंद घेतो, त्याला मग तो झोपडपट्टीत राहतोय, तो एखाद्या आश्रमात राहतोय का थ्री बी एच के फ्लॅटमध्ये राहतोय, त्याला त्याच्यात त्याला भानच उरत नाही. ना त्याला दुःख असतं ना त्याला आनंद असतो. तो वेगळ्याच अवस्थेत असतो, एक वेगळ्याच आनंदात असतो. तो समाधानी असतो, तो संतुष्ट असतो, तो तृप्त असतो. हा भक्तीचा चमत्कार आहे, हा भक्तीचा आनंद आहे. तर हाच आनंद तुम्ही सगळ्यांनी देखील घ्यावा अशी माझी इच्छा आहे, अशी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो. ही साधना नित्य नियमाने करा. अपेयपान आणि अभक्ष्यभक्षण हे टाळा. इथून पुढे देखील व्हिडिओज येत आहेत, ते बघायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा. ही उपासना नक्की करा. महाराज तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत अशीच मी प्रार्थना करतो. व्हिडिओ आवडला तर LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देखील अवश्य कळवा. झालेली सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करूया. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.